चला, काल रायगडचा पेपर होता आणि या रायगड पेपरवर प्रथमतः पोलीस प्रशासनाचं अभिनंदन. तर या ठिकाणी पोलिसांनी बढियापैकी चेकिंग केली आणि त्यामध्ये त्यांना सहा आरोपी डिटेन करण्यात आले. आता पहा, हे विद्यार्थी आहेत, मग खऱ्या अर्थानं विद्यार्थी असेल, एक दीड वर्ष तो मेहनत करत असेल, त्याच्यानंतर लॅबमध्ये बसत असेल, मायबापाचं कष्ट डोळ्यासमोर आठवत असेल, त्याच्यासोबत बाकीचे गोरगरिबांचे लेकरं पळणारे असतील आणि त्याच्यातून तो जर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरत असेल, बाजूला कोणतरी हरामखोर त्याला प्रश्न पुरवत असेल, तर वारंवार गव्हर्नमेंटनं सकाळवर लोकमतवर आपण न्यूज पाहिली होती की बाबा ती न्यूज होती की पेपर फुटी संदर्भात शासनानं उचललेलं कडक पाऊल, पन्नास हजार रुपये दंड, त्याच्यानंतर दहा वर्षाचा कारावास, त्याच्यानंतर दोन कोटी रुपये दंड, असे वेगवेगळ्याचे दंड होते. त्याच्याबद्दल आपण यूट्यूबला व्हिडिओ पण घेतला होता. पण हे किती दिवस चालणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून पेण या ठिकाणी, त्यानंतर अलिबाग या ठिकाणी पोलीस प्रशासनानं प्रश प्रशासनानं जी काही चांगली कामगिरी केली त्याच्यामध्ये ते आरोपी सापडले. पण खऱ्या अर्थानं बाकी ठिकाणी पण ते होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काय होईल माहिती आहे का, गोरगरीब लेकरांचं नुकसान होईल. किती दिवस लेकरांनी अभ्यास करायचा आहे, कारण तो परभणी ठिकाणी साधारण म्हणजे आता आमचा परभणी जिल्हा म्हणजे काय मेट्रो सिटी नाही आहे, पण आमच्या जिल्ह्यामध्ये शिकताना <clears throat> त्याला दोन हजार रुपये मेसचे, पंचवीसशे रुपये मेसचे आणि बाराशे पंधराशे रुपये रूमचे बापाला द्यायचे म्हणल्यावर बापाला एक लाखाचा विचार करायला आहे. त्याच्यानंतर पाऊस यायला कमी व्हायला, उन्हाची तीव्रता वाढायली, कधी कधी हिवाळा कमी पडतो म्हणून त्याला रबी पिकं घ्यायचे का नाही हा प्रश्न पडतो. त्याच्यानंतर खतं वाढले, त्याच्यात त्या दुकानदाराने खताचे बी डुप्लिकेट प्रकार, बियाचे बी डुप्लिकेट प्रकार, म्हणजे दोन्हीकून कार्यक्रम ठोकल्या गेला शेतकऱ्यांचा. आणि मग त्या मायबापाच्या डोक्यात एक विचार असते, मग पोरगं लागावं, नोकरी लागावं, मायासारखी दळभद्री व्यवस्था त्याच्या डो नशिबात येऊ नये, त्याचं चांगलं व्हावं, हे प्रत्येक मायबापाची इच्छा आहे. पण त्या मायबापाची इच्छा असताना कोणतरी पेपर फोडायले, कोणतरी त्याला प्रश्न हे करायले, म्हणून मायबाप सरकारला विनंती आहे की आता हे सहा सापडले का, त्याच्या मागं जे हरामखोर आहेत, मेन कोण आहेत, पेपर देणारे कोण आहेत, यांना कोण मॅनेज केलंय, त्याच्यानंतर त्यांना प्रश्न पुरवणारे कोण होते, ही पूर्ण साखळी एकदा उघडकीस आणा आणि यांना भर रस्त्यात एकदा काय करा, पन्नास पन्नास टाईम लावून झपके आणा, जेणेकरून पेपर फोडताना त्याच्यानंतर यांच्यावर कडक कारवाई करा. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट सर्वात काय आहे बाबा की इथून पुढं काय होईल, जर यू पी एस सीमध्ये याच्या अगोदर आपण व्हिडिओ घेतला तिथं कुटाणे होत असतील, एम पी एस सीमध्ये कुटाणे होत असतील, त्या फॉरेस्टमध्ये कुटाणे होत असतील, तलाठी भरतीत कुटाणे होत असतील, तर येणाऱ्या काळात काय होईल माहिती आहे का, महाराष्ट्रातल्या लेकराला वाटेल स्पर्धा परीक्षा सोडून मी चहा विकतो, कोणाच्या कापा कामाला जातो, तळ्यावर जातो, बांधावर जातो, सोयाबीन काढायला जातो, पण हे कुटाणेच नको बाबा. कारण मरेतक अभ्यास करायचा आणि एका मार्काने कोणतरी हुकायले आणि त्याच्या मार्कात जागा कोणीतरी भिकारचोट आहे ना पैसे देऊन जर घेत असेल तर या पोरांनी किती दिवस मेहनत करायची. म्हणून रायगडमध्ये इथं घटना घडली आहे तर मग बाकीच्या ठिकाणी अशा घटना घडल्या असेल तर त्याला कोण जबाबदार आहे. आता नागपूरचा काहीतरी एक मॅसेज फिरायला आहे, तिथं तर म्हणा काही लोकांनीच मदत केली म्हणा, अरे बरं बघ, होतंय काय माहिती आहे का, एका पोराचा एका मार्काने रिझल्ट गेला का तर त्याला त्या दीड वर्षामध्ये तो त्यानं किती घाम गाळलाय त्या ग्राउंडवर, त्यानं किती पुस्तक वाचलेत, किती तास तो त्या लॅबमध्ये बसलाय, पाचशे रुपये देताना किती वेळा त्यानं विचार केलाय, त्या क्लासला पाच चार हजार रुपये देताना त्यानं किती वेळा विचार केलाय, त्याचा मायबाप त्याला पैसे पाठवताना मायबापाला वाटलंय काय, त्याच्यानंतर बापानं कोणाकडून पैसे घेतलेत हे लेकराला कळू पण दिलं नाही. एवढ्या अडचणीवर मात करून त्या पोरानं कधी त्याला वाटलं नाही जस्ट नाश्ता करायला जाऊ, जस्ट पोरासोबत चहा प्यायला जाऊ, जस्ट एन्जॉय करायला जाऊ, असं त्या पोराला वाटलं नाही. का? त्यानं गावाचं घर पाहिले, घरावरले पत्र पाहिलेत, मोठ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न पाहिलाय, है ना, बापाच्या फाटलेली बनेल पाहिली, माईच्या साडीचे दोन जोड पाहिलेत. मग एवढं करून फक्त चित्र बदलायचे, पाच हजार दोनशे एकोणीसशे ग्रेड पेची नोकरी मिळावी यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असताना असे हरामखोरस आले, है ना, पैसे ज्याच्याकडे जास्त झाले तो जर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरत असेल, तो इतरांना कोणतरी प्रश्न सांगणार असेल तर पेपर देणारा आणि प्रश्न सांगणारा, त्यामुळे हे सर्व जाळं गव्हर्नमेंटनं पकडावं आणि याच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांचा स्पर्धा परीक्षेवरला विश्वास कमी होणार नाही. मायबाप सरकारला विनंती आहे, आणखी हे कायदे कडक करा. याच्या अगोदर जे कुटाणे झाले आम्ही वारंवार रस्त्यावर आलो, पण तुम्ही आम्हाला पर्यायात पण घेतलं नाही, कळलं का? त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हालाही आम्ही पर्यायात घ्यायचं असेल तर आमच्या प्रत्येक प्रश्नाकडे थोडं लक्ष द्या. पेपर फुटी असेल, प्रश्नामध्ये वस्तुनिष्ठता असेल, त्याच्यानंतर तुम्ही अलीकडं एस सी बी सीचं मॅटर असेल, त्यानंतर त्या पोराचं ई डब्ल्यू एसमध्ये सिलेक्शन झालं पण एस सी बी सी त्याच्याकडे निघलं नाही, त्याचा तुम्ही विचार केला नाही. अकोला जिल्ह्यामध्ये पोरी रडल्या पण त्या पोरीचाही कोणी विचार केला नाही, त्याच्यामध्ये तुम्हीच महिला सर्टिफिकेटची गरज नाही म्हटले आणि त्यांनी येस म्हणल्याच्या नंतर तुम्ही म्हणता तुमचं कॉम्पिटिशन मुलासोबत लागते, तर याचा अर्थ महाराष्ट्राची गती व्हायली का अधोगती व्हायली याला जबाबदार तुम्ही आहेत. म्हणून या पेपर फुटीबद्दल आणखी कडक पावलं उचला, यांच्यावर कडेकोट बंदोबस्त आणा, याला कडक शिक्षा करा आणि इथून पुढे महाराष्ट्रातले लेकरं स्पर्धा परीक्षेवर विश्वास ठेवतील अशी परिस्थिती निर्माण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.